LLB तिसऱ्या वर्ष अभ्यासक्रमामधील सेमिस्टर 2च्या कॉन्ट्रॅक्ट 2च्या पेपरऐवजी चुकीची प्रश्नपत्रिका दिल्यामुळे विद्यार्थ्यांची अकोला जिल्ह्यात चांगलीच तारांबळ उडाली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती अंतर्गत आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत LLB तिसऱ्या वर्ष अभ्यासक्रमामधील सेमिस्टर 2चा कॉन्ट्रॅक्ट 2 या विषयाचा पेपर होता. परंतु या विषयाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना चुकीची प्रश्नपत्रिका दिल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला असून त्यांचा वेळ गेला व विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले असून त्यावर तात्काळ उचित कार्यवाही करून विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाला न्याय देण्यासाठी सदर परीक्षामध्ये विद्यार्थ्यांना विशेष सूट देण्यात यावी अशी मागणी विद्यार्थी संघटनेकडून करण्यात आली आहे. अन्यथा विद्यार्थी हितार्थ तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
विद्यापीठाला ती माहिती पुरवली. विद्यापीठातून मला सांगण्यात आले की जर विद्यार्थ्यांना ते प्रश्न चुकीचे वाटत असेल तर यामध्ये सर्वांकडून एक निवेदन घ्यावे आणि त्यावर सर्वांच्या सह्या घेऊन ते प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांकडून परत घ्यावे. हा पेपर विद्यापीठातून पुन्हा घेण्यात येईल असे त्यांच्याकडून माहिती मिळाली. आपलं नाव? डॉक्टर अनिल किरकर. समोर डेजिग्नेशन ही आहे, कॅप्टनसुद्धा आहे मी. सेमिस्टरचा कॉन्ट्रॅक्ट सेकंड हा पेपर LRT कॉलेजला 9 ते 12 या दरम्यान होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना पेपर दिल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आलं की पेपरचे नाव बरोबर आहे पण क्वेश्चन त्या विषयाचे नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वतीने मी विद्यापीठात चौकशी केली असता विद्यापीठातून अशी माहिती मिळाली की या पेपर आपल्याला तो परत घ्यायचा आहे, विद्यार्थ्याचे एक निवेदन घ्यायचं आहे, त्यामध्ये विद्यार्थ्याकडून लिहून घ्यायचं आहे की सदर पेपरमध्ये विषय बरोबर असून प्रश्नपत्रिका चुकीची आलेली आहे. त्यानंतर विद्यापीठातून आपण ती सर्व माहिती घेतल्यानंतर आपण विद्यार्थ्याकडून निवेदन घेतलेलं आहे. या निवेदनाची एक कॉपी आताच मी विद्यापीठाला मेल करतो आहे आणि विद्यापीठ काय निर्णय घेईल ते नंतर कळवण्यात येईल.
या प्रकरणात दोषी कोण आहे आणि
दोषी कोण आहे हे सांगणं कठीण आहे, परंतु विद्यापीठ कुलगुरू किंवा परीक्षा नियंत्रक त्यावर काय कारवाई करेल हे तेच ठरवेल.
ड्रग्स हा विषय विषयाचा पेपर होता, परंतु विद्यापीठाने विद्यार्थ्याच्या भविष्याशी आज खेळ केलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट विषयाचा पेपर दिला पण खाली प्रश्न पूर्ण चुकीचे दिले, त्यामुळे आम्ही या पेपरवर आक्षेप घेतला. त्यामुळे विद्यापीठाकडनं असं माहीत मिळालं आम्हाला की बा हा पेपर परत होणार, पण आम्ही हा पेपर परत कोणीच विद्यार्थी देणार नाही, कारण की या पेपरमध्ये विद्यापीठाने विद्यार्थ्यांचा भविष्याचा विचार करून सर्वांना सरसकट पास करावे, कारण की आता फी भरायला पैसे नाही येतात विद्यार्थ्याकडे. आणि दुसरा विषय की ज्यांनी हा पेपर काढला असेल किंवा जे पेपरचे नियंत्रक असतील त्या पेपर काढताना जे नियंत्रण असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी कुलगुरूंनी आणि कुलगुरूंनी आमच्या सगळ्यांचा विद्यार्थ्यांचा विचार करून आम्हाला सरसकट यामध्ये पास करावं. अन्यथा आम्ही यांनी जर परत पेपर घेतला, हा कॉन्ट्रॅक्ट विषय जर परत घेतला तर आम्ही याच्यावर बहिष्कार टाकू.
स्टुडंट बाहेरगावून 4 वाजता निघाले आहेत.
अजून कोण बोल? रोल.
आज LRT college Akola येथे कॉन्ट्रॅक्ट टू LLB second सेमचे विद्यार्थी परीक्षेकरता आलेले असता त्यांना ज्या विषयाची नियोजित परीक्षा होती त्या विषयाची फक्त टायटल असलेली प्रश्नपत्रिका देण्यात आली, पण त्याच्यातले क्वेश्चन जे होते हे 6व्या सेमिस्टरच्या सायबर crime चे क्वेश्चन होते. ज्या देशामध्ये आपण डेमोक्रेसीला मानतो आणि कायदा ज्या विषयाच्या मार्फत राबवला जातो त्याच विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, करिअरवर जर अशा प्रकारचे चुकीच्या प्रश्नपत्रिका देण्यात येत असतील तर देशाचं भवितव्य प्रशासनाच्या हातून धोक्यात येऊ शकते. आणि म्हणून केवळ हा एवढा प्रश्नपत्रिकेचा प्रश्न नसून दरवेळेस विद्यार्थी मेहनतीनं परीक्षा देतो, पास करतो, परंतु विद्यार्थ्याला फक्त 31 मार्कापर्यंत, 29 मार्कापर्यंत आणल्या जाते. वास्तविक पाहता आन्सर शीट जर मागवल्या तर त्यामध्ये असं लक्षात येते की या विषयात तर आपण 50च्या अबोव जायला पाहिजे, परंतु विद्यापीठ काय करते, झोपीत पेपर तपासले आणि जर एखादा विद्यार्थी एक विषय फेल झालेला असेल तर त्याला परीक्षेचा फॉर्म भरताना सगळ्या विषयाची फी भरावं लागते. आणि याच्यामध्ये काय होऊन राहिलं, आर्थिक प्लस मानसिक दोन्ही गोष्टीचं खच्चीकरण विद्यार्थ्याचं होत आहे. LLB विद्यार्थी हा फक्त केवळ एक फ्रेशर विद्यार्थी नसून इथं व्यावसायिक पण आहेत, इथं सरकारी कर्मचारी पण आहेत, उद्योजक पण आहेत, नवीन विद्यार्थी पण आहेत. म्हणजे एकमेव क्षेत्र असं आहे शिक्षणाचं की यामध्ये तुम्हाला वयाच्या कमीपासून तर रिटायरमेंटच्या एजपर्यंतचे विद्यार्थी भेटतील.
तुमचे आरोप काय नेमके नेमके तुमचे आरोप काय?
माझा आरोप सरळ सरळ आजच्या दिवशी एवढाच आहे की आज हे जे चुकीची क्वेश्चन पत्रिका देण्यात आली, प्रश्नपत्रिका, या प्रश्नपत्रिकेमुळे विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढायचं असेल तर विद्यार्थ्यांना या विषयामध्ये सरसकट पास करून देण्यात यावे. आणि जर विद्यापीठाने जर हा पेपर परत घेतला तर कुठलाच विद्यार्थी या पेपरला सामोरे जाणार नाही, कारण ही चुकी विद्यार्थ्याची नसून विद्यापीठाची आहे.
बर.
पण LLBचा पेपर हा चुकीचा दिला, याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, त्यांचं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळे university नं त्याची चूक मान्य करा आणि या पेपरमध्ये सरसकट सर्व विद्यार्थी पास करून टाका.
यावर कुणी पेपर काढला होता आणि काय?
ते विद्यापीठाची चुकी आहे, त्यांनी त्यांची चुकी मान्य करावं आणि सर्व विद्यार्थ्यांना पास करावं या पेपरमध्ये. हा जर पेपर पुन्हा घेतला तर या पेपरवरती बहिष्कार टाकण्यात आला पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि
तर जेव्हा आता त्यांनी काही निर्णय दिला त्याच्यावर,
तर त्याची ऍक्शन माहित पाहिजे आपल्याला लवकरात
सबस्क्राईब नक्कीच करा.
त्यांनी जर म्हटला पेपर.
लवकर.